श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयां व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एकोणसाठव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण पंचमी, सोमवार, दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसत्तर. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर वाडी कोल्हापूर येथील आनंदयात्रा एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग तेवीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही संस्थेच्या मागे उभे राहा, माझ्या मागे ती शक्ती उभी आहेच. अशा संस्था चालवण्यासाठी संस्थापकच जन्माला यावे लागतात. आपले हे कार्य त्यांच्याच आज्ञेने सुरू झाल्याने ते पूर्ण करूनच घेणार आहेत. आपण ते कार्य लवकर पूर्ण होण्यासाठी प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे. या कार्यात कोणीही जातीयवाद आणू नका. या कार्याविरुद्ध बोलणाऱ्यांना विरोध करा. मी व तुम्ही एकच आहोत. झाडाची वाढ होत असताना त्याचा समतोलपणा टिकवण्यासाठी फांद्या येतच असतात. माझे हे गुरुरूप असल्यानेच हे कार्य मला तुम्हा सर्वांच्याकडून करून घ्यायचे आहे. चुकून दुष्टशक्तीसमोर येऊन उभी राहिली तर तिच्या विरुद्ध उभे राहाच. ती शक्ती परीक्षा घेत राहत असतेच व प्रयत्नाने त्यात यश निश्चितच मिळत असते. शाळेतही विद्यार्थ्यांना परीक्षेत पाच ते सहा प्रश्न विचारलेले असतात. त्यांनाही किंवा असतो व फक्त मोजकेच त्यातले प्रश्न सोडवायचे असतात आणि मुले परीक्षेत पास होत असतात. तसेच येथे आहे. तोच परीक्षा घेत असतो व तोच आपल्याला पासही करून घेत असतो, हे निश्चितच आहे. ते दयाळू असल्यानेच भक्तांशी अशा रीतीने वागत असतात. हल्ली समाजात शिक्षणाने अतिसुशिक्षितपणा आला आहे. कलियुगाचा काळ असल्याने हल्ली प्रत्येकाला कसल्या ना कसल्या गोष्टींचा अभिमान वाटत असतोच. काहींना पैशाचा तर काहींना शिक्षणाचा तर काहींना त्यांच्या ऑफिसमध्ये मिळालेल्या अधिकाराचा असतोच. त्यामुळे ही माणसं दुसऱ्याचे काहीही ऐकून घेत नाहीत. तुम्ही पावती पुस्तके घेऊन घरोघरी जाता तेव्हा हा अनुभव येतच असेल. व्यवहारात जी माणसं तुमच्याशी प्रेमाने बोलतील त्यांच्याशीच व्यवहार करा.
इतरांशी कामापुरतेच बोला व तसे केल्यावरच त्यांना शहाणपण सुचते. मनुष्याने तत्वार्थानेच बोलावे व गरज नसताना मौन ठेवावे. मला सुद्धा अमान्य बोललेले आवडत नाही. बोलताना प्रत्येकाने समोरच्याला आनंद मिळेल असेच बोलावे. जर जमत नसेल तर निदान समोरच्याला बोचकारल्यासारखे बोलू नये. माझाही अपमान कोणी केला तर भगवंताला ते आवडत नाही. त्यावेळी भगवंताने त्या व्यक्तीला काही शासन केले तर मी मध्ये पडत नाही. सिंह राशीच्या व्यक्तींचे बोलणे तसे पाहिले तर फार कडक व समोरच्याला बोचेल असे असते. ते सिंहासारख्या डरकाळ्या एकदा फोडायला लागले की पाहायलाच नको. परंतु असे असले तरी अशा व्यक्ती मनाने उदार वृत्तीच्या असतात. माझ्यासमोर त्यांचे काही चालत नाही. मला ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असल्यानेच हे मी सांगू शकतो. सर्वांची कामे केवळ आशीर्वादानेच होत असतात, परंतु मी कोणाचीही त्यासाठी पत्रिका हातात घेत नाही. ज्योतिष पाहणं हे माझे कामच नाही. तुम्ही मात्र माझ्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवनात आचरण करा. तुम्ही केलेली त्या शक्तीची सेवा कधीही वाया जाणार नाही. या विज्ञान युगात काही माणसांना नातवंडे पाहता येत नाहीत, हे या काळाचे वैशिष्ट्यच आहे. भगवंत जे देत असतात ते स्वीकारा. नरदेहाचा उपयोग करून घ्या. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठीच गुरुजनांची योजना त्यानेच केलेली आहे. तसेच तुम्हाला आनंद मिळण्यासाठी त्याने भावनाही दिलेल्या आहेत. पैसा व संपत्ती ही काही सुखाची साधने नसून तुम्हाला हा मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे हेच तुम्हाला भाग्याचे आहे. या नरदेह प्राप्तीमुळे तुम्ही या जीवनात त्या शक्तीची सेवा करून स्वतःची प्रगती करून घ्या. ही संधी हातची कोणी सोडू नका. हल्ली माणसं एस एस सी झाली की स्वतःला सुशिक्षित समजतात व त्या शक्तीबद्दल एकदम मूर्खासारखे बोलू लागतात. हे कृतघ्न होणे योग्य नाही. भगवंतानेच मनुष्याला सौख्य प्राप्त होण्यासाठीच निसर्गाची निर्मिती केली आहे. निसर्गाच्या उत्पत्तीमुळेच झाडे, पाणी, नद्या, आवाज, नाद, पक्षी निर्माण केले आहेत. या निसर्गामुळे मनावर परिणाम होतो व त्या प्रभावानेच माणसाच्या मनाला आनंद मिळतो. या गोष्टीची जाणीव हल्लीच्या माणसांना नसते, म्हणून ते भगवंताबद्दल, धर्माबद्दल काहीही गैर बोलतात. स्वतःच्या आई वडिलांना सुद्धा तुम्ही आमच्यासाठी काय केलं असे विचारतात. तुम्ही सर्वांनी रोज ईश्वराचे स्मरण करा व जीवाला, देहाला चांगले वळण लावून घ्या. ते आजपर्यंत तुम्ही लावून घेतलेले नाही, म्हणून तर तुम्हाला नित्य मनोभंगाचा त्रास होतो. अनेक आजार होतात, तर काहींना अकाली मृत्यूही येत असतो. तुम्ही हे सर्व विचारात घ्याच.
जी माणसे या चरणांशी स्थिर झाली आहेत त्यांना कसल्याही औषध पाण्याची गरज लागत नाही, कारण ती आपोआपच या शक्तीच्या प्रभावाने रोगमुक्त झाली आहेत. तुम्ही जर या शक्तीच्या सहवासात येण्यास उशीर केला असेल तर मी त्याला जबाबदार नाही. तुमचे भोग तुम्हाला भोगावेच लागतील, परंतु ती शक्ती मात्र तुम्हाला तो भोग घेण्यासाठी सामर्थ्य देईल हे नक्कीच. या शक्तीवर समाज नित्य टिंगल करीत आलाच आहे, पण ही शक्ती दयाळू असल्याने सगळ्यांना शासन करत नाही, तर काहींना स्वतःचा प्रभाव दाखवून पुढील जीवन जगण्यासाठी सहाय्यच करते. यालाच तुम्ही नास्तिक माणसांना आस्तिक बनवणे म्हणता. पूर्वीच्या काळी एक डॉक्टर व्यक्ती होती, ते नेहमी माझ्यावर बाहेर टीका करत. काही दिवसांनी माझी मातोश्री त्या काळात आजारी पडली तेव्हा त्यांना औषध पाणी देण्यासाठी बोलवले. ते डॉक्टर माझ्या आईला तपासण्यासाठी म्हणून घरी येऊ जाऊ लागले. काही दिवसांनी आईला बरे वाटू लागले, परंतु डॉक्टर मात्र औषधाची गरज नसतानाही येत जात राहिले. अखेर त्यांच्या ते निदर्शनास आणले. त्यांच्या या काळात सतत येण्या जाण्यामुळे त्यांचे व आमचे संबंध वाढले, म्हणजे चांगले निर्माण झाले होते. जेव्हा डॉक्टरांना त्यांच्या वरचेवर येण्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी खुलासा केला की पूर्वी मला तुमच्याकडे येण्याच्या आधी मनात सतत कसली तरी अनामिक भीती वाटत असे, परंतु तुमच्याकडे असे येण्याने ती भीती पार निघून गेली. डॉक्टरांनी हे सांगितल्यावर पूर्वी ते माझ्याकडे येणाऱ्या सर्वांना नावं ठेवत, पण ते चुकीचे होते हे कबूलही केले. हा असा या शक्तीचा प्रभाव असतो. समोरच्या माणसाला फरक पडलाच पाहिजे हे आमच्या दर्शनाचे वैशिष्ट्य असते, हे तुम्ही समजून घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.